अरे त्या म्हाताऱ्याला ते उडवला तिथे जोरात. तर हाय मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपण आज ब्लॉग बनवतोय. तर आज आपण चाललोय बदलापूरमध्ये अं, कोंडेश्वर या ठिकाणी. आपल्यासोबत आपला विशाल शेठ, सचिन शेठ आणि प्रकाश शेठ, तीन शेठ आहेत, तिन्ही स्पॉन्सर. आपण त्यांच्या मागे चाललोय. बस आता दा- आपण डायरेक्ट तुम्हाला भेटू तिथं, कारण का गाडी मी चालवणार आहे, त्याच्यामुळे ब्लॉग काय बनवता येणार नाही पुढं. तर चलो. मोसम एकदम मस्त होता. जाऊन थांबायचं होतं खरवईला काहीतरी नाश्ता पाण्यासाठी.
तिथे चालू होता चेकिंग. दोनशे द्यापेक्षा कडेकडेशी निघलेलाच बरा. आम्हाला जाऊन थांबायचं होतं खरवईला.
आपण आलो होता खरवईला. अं, जर तुम्हाला कधी यायचं असेल तर तुम्ही बदलापूरला येऊन अं, तिथे तुम्हाला योग्य दरात रिक्षा भेटून जाईल, किंवा जर तुम्हाला स्व- तुमची स्वतःची रिक्षा असेल तर तुम्ही थेट या रस्त्याने आतमध्ये जाऊ शकता. हा रस्ता सरळ तिकडेच गेला. जर तुम्ही पुढे जाऊन कोणाला विचारलं, तुम्हाला आरामात सांगतील का हा बाबा इकडे जातोय रस्ता. तर आता आपण जाऊ तिकडे, ब्लॉग कंटिन्यू करू, बघू. हा नाश्ता घ्यायचा अजून.
एक हार घेतलाय मंदिरावरती जायला.
यांना जाऊन जरा कॅमेऱ्यात दिसतील तरी. समोर ऍक्सिडेंट झालेला, एका म्हाताऱ्याला एक स्विफ्ट उडवलेला. तिथे गेलो तेव्हा समजला त्या म्हाताऱ्याने त्या पोराला उडवलाय.
अरे त्या म्हाताऱ्याला ते उडवला तिथे जोरात. फक्त पंधरा मिनिटं राईड करून आम्ही जाऊन पोहोचलो कोंडेश्वरच्या धरणाजवळ. इथं आंघोळ करण्याची मजाच वेगळी. अजून थोडीशी राईड करून आम्ही जाऊन पोहोचलो कोंडेश्वरच्या मेन पार्किंगला. तर आपण येऊन पोहोचलो कोंडेश्वर या ठिकाणी. आणि जसा तुम्ही येता एकदम फ्री पार्किंग आहे, no cost E M I. आपण आपली बजाज इथे उभी केले, पोरं आहेत. तर आता जाऊया आपण आतमध्ये. सध्या सीझन ऑफ असल्यामुळे आपल्याला बरीचशी दुकानं बंद पाहायला मिळतात. फक्त एक ते दोनच दुकानं चालू आहेत. सध्या थोडा ऑफ सीझन आहे म्हणून एवढी स- सगळी दुकानं चालू नाहीत सध्या. पण सीझनला किंवा सोमवारी, सॅटरडे, संडे जेव्हा तुम्ही याल ना तेव्हा तुम्हाला हे सगळं. आणि आता पाणी पण कमी आहे. सचिनला सांगतोय उडी टाकायला, घालील का उलटी उडी घाले ना, नको बोलतोय तो.
खालूनच नदी जाते. मंदिराबाहेर बसण्यासाठी बऱ्याचशा सुविधा उपलब्ध आहेत. या पाण्याला बघितल्यानंतर एकच आठवण येते, लडाखमध्ये असलेली पँगाँग लेक. मंदिराच्या बाहेरच एक शिवलिंग आणि त्याच बाजूला एक नंदीची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. लगेच आतमध्ये जाताच आपल्याला पाहायला मिळतो एक सूचना फलक, तो वाचूनच पुढे जा. मंदिराच्या आतमध्ये अशा प्रकारच्या रेलिंग लावण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे भाविकांना लाईनीत दर्शन घेण्यास एकदम सोयीचे होते. पुढे जाताच खाली कोरीव काम करून तिथे लावण्यात आलेले आहे महादेवाची पिंड म्हणजेच शिवलिंग. मंदिराबाहेर निघताच एक भला मोठा धबधबा पाहायला मिळेल आणि त्याच बाजूला एक छोटंसं मंदिर आहे गणेशाचं. समोर आपल्याला कातळ कोरीव काम पाहायला मिळतंय, त्याच्या बाजूलाच एक वॉटरफॉल पाहायला मिळतो. टाइमपास न करता आपण लगेच निघालो. आपल्याला जायचं होतं मंदिराच्या मागच्या बाजूला आणि मागच्या बाजूला जाण्याची वाट आहे इथून. इथून ना रे कोट आहे ती. हा, तर थोडाच पुढे जातात नाही इथून एक वाट लागते. ही बघा, ये जा रही है ऊपर में. आपल्या इथून जायचं वरती. तर आपण ठाकरा जाऊ, त्याच्यामुळे आपल्याला काय चढा एवढा वाटत नाही. तुम्ही जरा सांभाळून या.
अरे या या काय वाटा हे अशा शंभर.
आणि आम्हाला कुठे लागले, आम्ही खायला आणलाय.
पाऊस येतो वाटतं, पाण्याला मडला पडा होईल.
बरं आहे.
टुरिस्ट इकडे पण येतात. इथून आपण आता चाललोय धनगर वॉटरफॉल आणि आपली बजाज आहे इथं. तो मिलते आगे गाईज. आता आपण आलोय अ, धनगर वॉटरफॉलला. तर धनगर वॉटरफॉलला जाण्याचा रस्ता आहे हा. इथं तुम्हाला एक हा बोट नाही, हा बोट. इथे तुम्हाला एक दुकान दिसेल, तिथून तुम्ही इथं गाड्या पार्क करू शकता. गाड्या पार्क केल्यानंतर तो दिसतो धनगर वॉटरफॉलचा वरचा बाजू आणि आपल्याला इथं जायचं इथून हा जो दिसतो ना झाड, तिथून आता आपण जाऊया इथं. मिलते आगे. आपल्याला जायचं या बाजूने धनगर वॉटरफॉल. तुम्ही इथं गाड्या पार्क करू शकता. उसके बाद ये झाल्यानंतर थोडाच पुढे जाऊन आपल्याला जायचं धनगर वॉटरफॉल इथं. तर आता रस्ता इकडून आहे, आपण खाली जाऊयात. हा जो रस्ता येतो तो कोणता, जो पनवेलला जातोय तो या बोगद्यामधून हा पास होऊन तिकडे जाईल. रस्ता थोडा खराब आहे मित्रांनो, खाली गेला तर छू होईल. रस्ता खराब असल्यामुळे जरा सांभाळून चाला, नाहीतर जर तुम्ही खाली गेलात तर नॉक होण्याची शक्यता आहे. जर तुमच्यासोबत टीममेट असेल तर तो तुम्हाला रिवाय देऊ शकतो, नाहीतर मग तुम्ही नॉक होऊन थोड्या टायमात तुमची पेटी बनू शकते.
ओ मा गोटुदा.
धीवरा हा बघू शकता मित्रांनो धनगर वॉटरफॉल. तर मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथं थांबू, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. परत शेवटचा बघून घ्या.